Cheesling वगैरे हा प्रकार बाजारात अतिशय महाग भेटतो आणि मुलांना खूप आवडीचा असा हा पदार्थ आहे. सगळ्याच मुलांना पॅकेटच्या सगळ्याच गोष्टी आवडत असतात, यांना त्या कारणाने त्यांना ते हवेच असतात. तर बाजारातून न आणता अगदी सोपी पद्धतीने आणि हेल्दी अशा प्रकारचे मी चिझलिंग आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. अजिबात बाजारातून आणण्याची गरज नाही आहे, तितकेच व्यवस्थित आणि मस्त बनणारे हे असे मैद्याचे आज मी चिझलिंग्स तुमच्यासोबत शेअर करते आहे. दोन वाटी मी इथे मैदा घेऊन घेतलेला आहे. इथे तुम्ही कॉम्बिनेशन घेऊ शकता, एक वाटी मैदा एक वाटी कणिक किंवा एक वाटी मैदा एक वाटी रवा असं पण कॉम्बिनेशनमध्ये करून घेऊ शकता. चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे, थोडं कमीच घातलेलं आहे कारण इथे मी बटरचा वापर करते आहे. इथे बटर गोळाच करून घ्यायचा आहे, मेल्ट करून घ्यायचा नाही आहे. छान त्याला व्यवस्थित फोडून छान पूर्ण मैद्याला चोळून घ्यायचा आहे. अगदी तीनच पदार्थ इथे वापरलेले आहे आणि मस्त बाजारासारखे चिझलिंग्स आपल्याला इथे बनवायला भेटणार आहे. बघा पूर्ण चोळून घेतलेला आहे. आता बघा थोडंसं असं रवाळ रवाळ असं झालेलं आहे. आता मी इथे तीन क्यूब्स चीज घेतलेले आहे. चीजचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. इथे चीज प्रोसेस चीजच घ्यायचं आहे, तुम्ही इथे मोझरेला चीज वगैरे वापरायचं नाही कारण तो तेलात अगदी मेल्ट होईल आणि पूर्ण चीजलिंग्स पसरतील तेलात टाकल्यावर. ते असे पूर्ण किसून घ्यायचे आहे. बारीक किसणीने, आलं किसण्याच्या किसणीने छान पूर्ण किसून घ्यायचे आहे. तिन्ही चीजचे स्लाइस मी इथे किसून घेतलेले आहे आणि सगळे आता व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे. छान दाबून दाबून जे किस केलेलं आहे ते पूर्ण चोळत चोळत व्यवस्थित मैद्याला चोळून घ्यायचे आहे पूर्ण. इथे बघा जास्त पदार्थ पण लागत नाही आणि जसे बाजारात चिझलिंग्स भेटतात अगदी तसाच पदार्थ इथे तयार होणार आहे. बघा इथे अर्धा वाटी मी सुरुवातीला दूध घेते आहे आणि दुधाने थोडं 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 करत असं भिजवत जायचं आहे. खूप सैल असा गोळा नाही बनवायचा आहे, खूप कडक पण नको आणि खूप सैल पण नको, या पद्धतीने असा गोळा मळून घ्यायचा आहे. दूध पण खूप लागणार नाही आहे, अगदी थोडं थोडं करत इथे गोळा मळून घ्यायचा आहे कारण चीज टाकल्यामुळे थोडंसं त्याला मॉइश्चर आलेलं आहे, त्यात अजून थोडंसं दूधनी आपल्याला व्यवस्थित गोळा बनवायला होईल आहे. इथे अर्धा वाटी आणि थोडंसं दोन तीन टेबलस्पून अजून दूध घेतलेलं आहे मी. बघा व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. इथे थोडा वेळ आता रेस्ट करायला ठेवायचा आहे. रेस्ट करून झाला आहे, गोळा एकदम छान एकजीव व्यवस्थित झालेला आहे. चीज, बटर आणि मैदा सगळं व्यवस्थित मुरलेला आहे. रेस्ट केल्यानंतर गोळा एकदम छान होणार आहे. आता याचे दोन भाग करून मी लगेच बाकीचा झाकून द्यायचा आहे आणि लाटायला घेते आहे. प्लॅटफॉर्मवरच लाटायला घेते आहे. जितका शक्यतोवर बार पतला करता येईल आहे, लाटता येईल आहे तितका पतला लाटून घ्यायचा आहे. इथे म पीठ लावायची काहीच गरज नाही आहे. अगदी बटर चीज सगळंच असल्यामुळे त्याच्यात ऑटोमॅटिक मॉइश्चर आहे. पीठ सुकं पीठ लावायची गरज नाही आहे इथे. बघा आता इतका व्यवस्थित सगळीकडनं पसरवून घेतला आहे आणि इवन मी असे काठ का काढून घेते, चौकोन करून घेते, जेणेकरून छान व्यवस्थित छोटे छोटे चौकोन असे जसे बाजारात भेटतात तसे क्यूब्स करता येईल आहे. बाकीचे पूर्ण सगळ्या गोळ्यासोबत ॲड करून घेते आहे आणि इथे छोटे छोटे चौकोन असे स्लाइस करून घेते आहे. शक्यतोवर बनवायचा प्रयत्न केला आहे पण कुठेतरी ते बिघडलेले आहे मध्ये. बाकी बघा उभे उभे करून घेतल्यावर असे असे आडवे करून घ्यायचे आहे. एकदम सोपी पद्धत आहे. आपण शक्यतोवर बनवून बघत नाही, बाहेरून आणणं प्रिफर करतो, पण ते खूप हायजिनिक तेल वापरणं वगैरे त्यांचं बाजारातलं कसं असतं माहिती नाही, पण इथे आपण अगदी आपल्या पद्धतीने व्यवस्थित हायजिनिकली सगळं केल्यामुळे कसं आपल्या मुलांना द्यायला एकदम हेल्दी असा पदार्थ होऊन जातो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, एकदम सोपी पद्धत आहे आणि मुलांना अगदी घरगुती खायला पण देणं होते. बघा आता तेल तापल्यानंतर तेल इथे कडकच तापवायचं आहे आणि इथे पूर्ण असे चिजलिंग्स मी टाकून देते आहे आणि लगेच ते टम्म फुगतात तेल तेलात टाकल्याबरोबर. खूप खूप इथे गर्दी करू नका, जितके मावतील आहे तितके व्यवस्थित चिजलिंग टाकून छान अगदी खमंग थोडेसे असे छान फ्राय करून घेतले की छान चवीला होतात. एकदम जसे बाजारात चीजी भेटतात तसेच अगदी छान चवीला होतात. बघा कसे मस्त टम्म फुगलेले आहे. टाकल्या टाकल्या झारा न लावता थोडंसं होऊ द्या, सेट होऊ द्या तेलामध्ये आणि मग वर खाली करून त्यांना व्यवस्थित खमंग तळून घ्या. अजिबात तेलकट पण होणार नाही आणि खूप छान असे क्रंची क्रिस्पी होतील आहे. बघा छान असे झाले आहे टम्म फुगलेले. बघा या रंगाचे थोडेसे खमंग खरपूस सगळे असे मी फ्राय करून घेतले आहे आणि लगेच इथे मुलांना तुम्ही खायला देऊ शकता.
सेकंड टिफिनमध्ये देऊ शकता. संध्याकाळच्या वेळेला छोट्याशा भुकेला काहीतरी हवं असतं, अर्धा वाटी एक वाटी जरी खाल्लं ना तरी खूप छान असे लागतील आहे आणि मुलांना समाधान की आपण बाहेरच्यासारखे चिजलिंग खातो आहे. घरच्या घरी आपल्यालाही समाधान की मुलांना हेल्दी खायला दिलेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी अशी पद्धत सांगितलेली आहे, नक्की ट्राय करून बघा. पुढच्या व्हिडिओला असंच भेटू.